करा एक प्रश्न करा.
हो, करतो करतो. साहेब, तुम्ही प्रचार सुरू केलेला आहे नांदेडमध्ये, जिल्ह्यात प्रतिसाद कसा आहे मतदारांचा काँग्रेसला?
मी जिल्ह्यामध्ये उमेदवारी मला तिकीट जाहीर झाल्यानंतर सतत 8 दिवस झालं मी जिल्ह्यात दौरा करतोय. बिलोली केला, नायगाव केला, देगलूर केला, मुखेड केला, आज नांदेड दक्षिणमध्ये इथं सभा घेतली, लोकांना संबोधित केलं, लोकांचा उत्साह पाहिला तर मला काही भीतीचं कारण नाही. आज लोक मला आज बघितलं आहे नांदेड दक्षिणची, मी काही नवीन उमेदवार नाही. आज या भागात जवळपास 40 गावचे लोक इथं उपस्थित होते आणि त्यांचा उत्साह बघितला तर मला या निवडणुकीमध्ये कसलीच भीती नाही. असं
अशोक चव्हाण जे सभा वगैरे घेतात त्याच्यामध्ये ते म्हणतात की आम्हाला काँग्रेसचं आव्हान नाही, ही निवडणूक आमच्यासाठी एकतर्फी आहे.
काँग्रेसचं आव्हान नाही, लोक ठरवतील, मी कोण ठरवणार?
ते चव्हाण साहेब म्हणतात ना.
चव्हाण साहेब त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, पण आज काँग्रेस आहे ना जिवंत महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये.
थांब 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 थांब. हा विचार का
BRSचे नेते सुरेशदादा गायकवाड यांची तुम्ही सदिच्छा भेट घेतली, काही पाठिंबा देण्याची घोषणा वगैरे त्यांनी केली आहे का?
ते नाही, मी माझे कसं आहे, लोकशाहीमध्ये निवडणुकीला उभा टाकल्यावर सगळ्यांनाच भेटावं लागतं. BRS असतील, इतर पक्षाचे असतील, शिवसेनेचे असतील, जे जे काही मित्र पक्ष असतील त्यांना भेटून मी विनंती केली की बाबा गायकवाड दादा, तुम्ही आम्ही शिवशेजारचे आहोत, देगाव नायगाव एकच आहे. अनेक वेळा त्यांनी मला मदत केली मागे, आजही त्या मदत मागितली.
ते तुमचा जो पट्टा आहे ना तिथं देगलूर असेल, उमरी, ते तेलुगू भाषिक खूप जास्त आहेत त्या भागामध्ये.
हो आहेत ना.
हो, तर मग त्या परीनं म्हणजे ते काय पाठिंबा वगैरे देणार किंवा मदत काही करणार BRS?
अहो तेलुगू भाषिक असेल तर त्यांना मराठी बोलता येते ना.
नाही नाही, ते म्हणजे BRSचे.
हां, सगळे BRSचे असले. आज आता या BRSचं इथे जिल्ह्यामध्ये काही राहिलं नाही. खरी परिस्थिती आपण बघितली तर त्या गेलेले परेशान आहे, ते वापस कसं यावं हे बघायला त्यांना जेव्हा संधी येईल तर परत येईल.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
हा देश कसा चालावा हे शिकवलं असे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नांदेड लोकसभा मतदारसंघाध्यक्ष. मित्रांनो, उद्या होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीदरम्यान आज सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आपण इथं बोलू. कार्यकर्ता संघत असेल तर प्रत्येकाने खरं म्हणलं तर आता 100-100 200-200 माणसाची तयारी आजपासून आपल्याला करावी लागणार. मोरे साहेब बोलतात ते कशासाठी गेलेत, काय नाही, ते आपला स्वार्थ साधण्यासाठी गेलेत. ज्या माणसं जो स्वतःला लीडर समजतो तो माणूस सगळ्यांचं हित बघतो. लढाई खरं म्हणलं तर राहुल गांधीची लढाई नाही. काय गरज होती राहुल गांधीला भारत जोडो न्याय यात्रा करण्याची? त्याला काय खायला भेटत नव्हतं, काय प्यायला भेटत नव्हतं. राज्यघटना जिवंत ठेवावी, हा भारत स्वतंत्र राहावा, दडपशाही खाली येऊ नये म्हणून हा राहुल गांधी फिरत आहे. आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे मित्रांनो.